नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण विशालनगर व श्रीनगरच्या सेंटरमध्ये आग्रौया नगरमध्ये एक खुला प्लॉट पाहिलेला आहोत. आग्रौया नगरमध्ये खूप मागणी आहे आणि हा जो प्लॉट आहे 2000 स्क्वेअर फूट आहे. आता आग्रौया नगर तुम्ही पाहू शकता, हा आग्रौया नगर आहे. या आग्रौया नगरची पाटी, आग्रौया नगरपासून हा मध्ये जायचा रोड 50 फुटाचा रोड आहे मध्ये जायचा. सात पाणी आणि लेआउट सँक्शनची प्रॉपर्टी, आजूबाजूचा एरिया तुम्ही पाहू शकता. आपण मोठ्या रोडमध्ये आल्यानंतर राईट साईडला वळायचं. फ्रंटला 40 आहे आणि लांबी 50 आहे. लेआउट सँक्शन आहे. पूर्व दिशा येते आणि आग्रौया नगरमध्ये रेट खूप वाढलेले आहेत, तरी पण ओनरने एकदम व्यवस्थित रेट दिलेला आहे. जर आपणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे लागत नाहीत. आता आपण आपल्या प्लॉटसमोर जात आहोत. हा समोरचा 50 फुटाचा रोड आणि मध्ये यायचा 30 फुटाचा रोड. आपल्या प्लॉटच्या समोर 25 फुटा किंवा 20 फुटाचा असा रोड आहे. हा समोर जो आहे कंपाऊंड केलेला हे ग्रीन बेल्ट आहे. प्लॉटची दिशा पूर्व येते. चांगल्या लोकेशनमध्ये, ViP लोकेशनमध्ये प्लॉट आहे. ज्यांना चांगल्या लोकेशनमध्ये सोसायटीमध्ये प्लॉट पाहिजे असेल त्यांनी ह्या नक्की प्लॉटचा विचार करावा. प्लॉटची दिशा पूर्व येते. चारी बाजूनं कंपाऊंड केलेलं आहे प्लॉटच्या समोर ग्रीन बेल्टला. हा ग्रीन बेल्ट आहे मित्रांनो. हा 30 फुटाचा रोड आहे, हा 20 फुटाचा रोड. आणि आता आपण आपल्या प्लॉटच्या समोर आलो आहोत. हा जो साफसफाई करून घेतलेला प्लॉट आहे हा 40 बाय 50 प्लॉट आपल्याकडे विक्रीला आलेला आहे. ओनर या प्रॉपर्टीचा रेट फक्त 4800 स्क्वेअर फूट एवढा सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्ती करतील. ज्यांना कोणाला ViP सोसायटीमध्ये प्लॉट पाहिजे असेल, बंगलो साईज आहे, त्यांनी ह्या प्लॉटचा नक्की विचार किंवा करावा. किंवा दोघंजण जर असाल तुम्ही 20 बाय 50 20 बाय 50चे दोन प्लॉट होऊ शकतात. ज्यांना लोकेशन चांगलं आवडलं असेल, ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे असेल तर पार्टनरशिपमध्ये दोघं पण हा प्लॉट परचेस करू शकता. बँक लोनला कसली अडचण नाही. प्लॉट तुम्ही पाहू शकता, आजूबाजूचं लोकेशन तुम्ही पाहू शकता. अशाच नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.